सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होतोय, जो पाहून तुम्हाला कदाचित हसू येईल किंवा राग येईल. या व्हिडिओमध्ये एका नदीवरती किंवा त्या दरीवरती पूलच नाही. इथं त्या लोकांनी काय डोकं चालवलंय बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेला व्हिडिओ अद्याप कुठला आहे हे समजलं नाही, परंतु हा व्हिडिओ भारतातलाच नक्की आहे. तुम्ही इथं पाहू शकता की त्या नदीवर किंवा त्या दरीवरती पूलच नसताना त्या लोकांनी इथं काय डोकं चालवले आहे बघा. अक्षरशः गाड्या जे आहेत रोपवेद्वारे पार केल्या जात आहेत. इथं तुम्ही बघू शकता की एक व्यक्ती एका गाडीला ढकलत आहे, त्याचबरोबर रोपवेद्वारे ती गाडी खेचली जात आहे. रोपवेद्वारे गाड्यांची अशी वाहतूक करणं कितपत योग्य आहे असे अनेक कमेंट्स नेटकऱ्यांच्या येऊ लागलेले आहेत. वाहतूक ट्रान्सपोर्टेशनच्या बाबतीत जग किती पुढं गेलेलं आहे आणि हे फक्त भारतातच होऊ शकतं अशा अनेक कमेंट्ससुद्धा नेटकऱ्यांनी केलेले आहेत. असा धोका पत्करून रोपवेद्वारे गाड्या नेणं चुकीचं आहे अशा अनेक नेटकऱ्यांनी आपलं इथं मत मांडलेलं आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे.